राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं खरसुंडीकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा गाड्या पदारी एक गाडी बाजली इकडे सहा गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. कोण होतो आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी?
अलीकडे राजा पलीकडे बादशाह दोघात
अतिशय सुंदर आणि चटणी भाकरीचा सुट्टी मेखा वैभव कदम विटेकर.
अलीकडे पाला चटणी भाकरीचा पैलवान पलीकडे पाला बादशाह.
राजा.
लढत झाली दोघात.
अलीकडे पळाला राणा आणि राजा पलीकडे पळाला बादशाह आणि गुरु. पण शेवटच्या क्षणाला बाजी
कुणी मारली? दोन नऊ चर्चित जॉकी. अलीकडं बालुड्यावर राजेवाडीकर पलीकडे भैयाड्यावर बांबवडेकर.
अलीकडं.
दोघात लढत झाली काठा किर. आणि खरं धन्यवाद आहे बबलू भैयाला. सुंदर असं जीवाच्या आखांतानं सकाळपासनं या ठिकाणी मैदान पूर्ण केलं त्याबद्दल.
पण शेवटच्या क्षणाला अनु.